23 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राचा निकाल लागला. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. मात्र असं असलं तरी आज 5 दिवस उलटून सुद्धा महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री मिळालेला नाही. आधी शिवसेनेचे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी अडून बसल्याची चर्चा होती. मात्र आता त्यांनी आपला दावा सोडला आहे. शिंदेंनी दावा सोडल्यानंतर सुद्धा भाजपनं अद्याप नव्या मुख्यमंत्र्याचं नाव जाहीर केलेलं नाही. भाजपला एवढा वेळ का लागतोय? नेमकी कुणाची मुख्यमंत्री पदावर वर्णी लागू शकते आणि पडद्यामागे नेमक्या काय घडामोडी सुरू आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. व्हिडिओच्या सुरुवातीला पाहूयात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरून एवढा तिढा का आहे? तर राज्यात महायुतीचं सरकार आलेलं आहे. सुमारे 132 जागांसह भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलाय. मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर न करता महायुतीने ही निवडणूक लढवली होती. त्यामुळे अर्थातच निकाल लागल्यावर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न विचारला जाऊ लागला. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने ही निवडणूक लढवली होती. त्यामुळे त्यांनाच पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनवायची मागणी शिवसेनेकडून केली जाऊ लागली. दुसरीकडे सर्वात जास्त जागा आल्याने भाजपचा मुख्यमंत्री हवा अशी मागणी भाजप कार्यकर्त्यांकडून केली जाऊ लागली. देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी पुढे केलं जाऊ लागलं. नेहमी माध्यमांसमोर येणारे एकनाथ शिंदे एकाएकी गायब झाल्याने ते नाराज असल्याची चर्चा रंगली. मात्र अखेर त्यांनी माघार घेतली. मोदी शहा जो निर्णय घेतील तो शिवसेनेला मान्य असेल असं त्यांनी जाहीर करून टाकलं. आता एकनाथ शिंदे यांचा अडसर दूर झाला होता. त्यामुळे देवेंद्र फडणवीसच महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री होणार अशी अटकळ बांधली जाऊ लागली. मात्र इथंच कहाणीत नवा ट्विस्ट आला. शिंदेंनी भाजपला मुख्यमंत्रीपदासाठी पाठिंबा देताच दिल्लीत वेगवान हालचाली सुरू झाल्या. भाजपचे सरचिटणीस विनोद तावडे यांनी अमित शहा यांची भेट घेतली आणि ही भेट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाबाबत नवीन सस्पेन्स तयार करण्यास कारणीभूत ठरली. हे असं का झालं ते आता आपण जाणून घेऊयात. तर 2019 साली विनोद तावडे यांना विधानसभेचं तिकीट नाकारण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी दिल्ली गाठली. पक्षाच्या केंद्रीय कार्यालयात काम करून आपली ओळख पुन्हा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतून आल्याने त्यांना संघटनेतील कामाचा चांगलाच अनुभव होता. हळूहळू वरिष्ठांची मर्जी मिळवण्यात ते यशस्वी ठरले आणि भाजपच्या केंद्रीय संघटनेत त्यांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळू लागल्या. या सर्व जबाबदाऱ्या विनोद तावडे यांनी चोख पार पाडल्या. त्यामुळं भाजपमध्ये विनोद तावडे यांच्या नावाला पुन्हा एकदा चांगलं वजन प्राप्त झालं. सध्याची विधानसभा निवडणूक त्यांच्याच नेतृत्वात लढवली जाते की काय अशी चर्चा होती, ते घडलं नाही. मात्र आता याच विनोद तावडे यांची मुख्यमंत्रीपदासाठी चर्चा होऊ लागली आहे. अमित शहा आणि विनोद तावडे यांच्यातील भेट या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे. अमित शहा आणि विनोद तावडे यांच्या भेटीत नेमकं काय झालं याचे तपशील देखील आता समोर आले आहेत. विनोद तावडे आणि शहा यांच्या बैठकीत मराठा समीकरणावर चर्चा झाल्याची माहिती आहे. अमित शहांनी विनोद तावडे यांच्याकडून महाराष्ट्राच्या मराठा समाजाची समीकरणं समजून घेतली.
देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री झाले तर मराठा मतांवर काय परिणाम होईल यावर चर्चा झाल्याची माहिती आहे. महाराष्ट्रात बिगर मराठा मुख्यमंत्री केल्यास मराठा समाजाच्या मतांवर किती परिणाम होऊ शकतो याची बेरीज वजाबाकी करण्यात आली. भाजपची महाराष्ट्रात सत्ता आल्यापासून म्हणजेच 2014 पासून ते 2024 पर्यंत मराठा समाजाची आंदोलनं, कोर्टाचे निकाल, मराठा नेत्यांच्या भूमिकांचा देखील या बैठकीत आढावा घेतल्याची माहिती आहे. एकूणच मराठा चेहऱ्याऐवजी दुसरा चेहरा दिला तर मराठा मतं दुखवण्याची भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला चिंता असल्याचं या बैठकीतून दिसतं. दुसरं असं की ही सारी चर्चा अमित शहा यांनी विनोद तावडे यांच्याबरोबरच का केली, तर विनोद तावडे सध्या भाजपचे सरचिटणीस आहेत. त्यांच्याकडे बिहार आणि उत्तर प्रदेशचे निरीक्षक पदाची सुद्धा जबाबदारी आहे. अशात जर मराठा फॅक्टर लक्षात घेता मराठा मुख्यमंत्री करायचा झाला तर विनोद तावडे यांच्या नावाचा तर विचार भाजपचं केंद्रीय नेतृत्व करत नाही ना, अशी शंका आता घेतली जात आहे. गेल्या काही वर्षात विनोद तावडे यांनी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची मिळवलेली मर्जी पाहता ही शक्यता दुर्लक्षित करण्यासारखी नक्कीच नाही. त्यामुळे ऐनवेळी देवेंद्र फडणवीस यांच्याऐवजी विनोद तावडे यांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी वर्णी लागली तर आश्चर्य वाटू नये. दरम्यान गुरुवारी रात्री उशिरा अमित शहा महाराष्ट्राच्या तीनही प्रमुख नेत्यांसोबत म्हणजेच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याशी चर्चा करणार आहेत. या चर्चेत सर्वात महत्त्वाचा मुद्दा असेल महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार. याशिवाय अन्य काही महत्त्वाच्या मुद्द्यांची सुद्धा चर्चा होईल. त्यात उपमुख्यमंत्री कोण असतील, खाते वाटपाचा फॉर्म्युला कसा असेल, शपथविधीची तारीख आणि ठिकाण कोणता असेल, अशा महत्त्वाच्या गोष्टींची चर्चा होईल. आशा आहे की ही चर्चा सफल होईल आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं नाव जाहीर होईल. या सगळ्या घडामोडीत आपल्याला काय वाटतं, कोण होऊ शकतं महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री? तुमचं उत्तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.